नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आता जवळपास दुपारचे दोन वाजले आहे आणि आपण व्हिडिओ पाऊस आहे मस्तपैकी एकदम रिमझिम पाऊस.
पाऊस आलेला काढीत आहे.
तर बघू शकता एकदम आज पावसाला सुरुवात झाली आहे, त्याच्यामुळं वातावरण एकदम प्रसन्न झालेलं आहे. आजूबाजूला पण पाऊस पडत आहे, त्यामुळं थोडंसं पावसात पण भिजू आणि व्हिडिओ पण नवीनच छत्री घेतली आहे आणि पाऊस पण आला आहे, त्याच्यामुळं मस्त रंगीत छत्री आणि या पावसातच त्याचं उद्घाटन करीत आहे मित्रांनो.
तर मित्रांनो काढू.
हा एकदम मस्त वाटत आता. चला आता जाऊया मित्रांनो, तुम्हाला दाखवतो छत्री घेऊन. तर आपण छत्री घेतली पहिल्यांदाच या पावसाळ्यात. चला पावसाळ्याला तर सुरुवात झालीच आहे, त्याच्यामुळं चला दाखवतो तुम्हाला आमच्या इथलं पाऊस कसं काय पडतो. उघडाच हे पावसात भिजा त्या पोरं. हा बघा मित्रांनो, आमच्या इथं घराजवळ पाऊस किती जोरात आला आहे. जे काय कौलावरून पाणी पडत आहे ते पण एकदम मस्त पडत आहे खाली. तर पावसाची गरज होतीच मित्रांनो. तर फायनली आज पाऊस तर आलेलाच आहे, जोरात पाऊस पडत आहे. चला तर मित्रांनो आता तुम्हाला दाखवतो इथलं दृश्य. एकदम मस्त पाऊस पडत आहे, त्याच्यामुळं चला जाऊया आता थोडंसं इकडे छत्री घेऊन, कारण दुपारचे जवळपास आता तीन वाजत आहे.
पाऊस चालू आणि
जनावर इथं चिचाच्या झाडाखाली आहे. इतका जोरात पाऊस नाही आला, आमचं पण काम चालू होतं. इथं आमच्या इथं कसं काय पाऊस आहे बघा, इथं पण पाणी साचलं आहे. हे बघा पाऊस पडत आहे, असं वातावरण मस्त. नळ्या निघल्या तशा. तर मित्रांनो इथं खत भरायचं काम चालू होतं, त्याच्यातच पाऊस आला, त्याच्यामुळे आता खत पण भरायचं ठेवलं. हे वावरात तर पाणी साचलं आहे. इकडं बघा डोंगरावर कसं नळ्या पण निघल्या आहे, एकदम धुकाचं वातावरण झालं आहे डोंगरावर. मित्रांनो बघा सीताफळी पाणी दवबिंदू मस्त असे साचले आहे. पाऊस चालू आहे, थोडासा कमी जास्त होतोच, पाऊस पण पडतच आहे. हे बघा डोंगराला नळ्या पण निघल्या आहे, तुम्हाला दिसत्या का नाही पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा इथे जे काय डोंगराचं थोडंसं नळ्या पण निघायला सुरुवात झाली आहे, इकडे पण आहे तिकडे पण नळ्या निघत आहे. तर चला पाऊस चालू आहे जोरात. हे बघा पाऊस किती जोरात आलेला आहे. पाणी वाहत आहे इकडे.
आज पावसाचा व्हिडीओ आहे आमच्या इकडचा. जे किडे आहे उदय असते ना वाळवी, तर तिचे पिसोळे बांधतात. तर तेच किडे असे उडतात बघा, इकडं उडताना दिसतात. तर हे किडे इथं जे काय उदय आहे ते होल आहे, त्या होलातून निघाते बघा. इथं जे वाळवी असते ना उदय, तर तिचे असे पिसोळे बांधतात. पाऊस पडायला लागला का ते मस्त जिथं उजेड आहे तिथे येतात आणि तिथे फिरतात आणि त्यांचे पंख नंतर गळून ते मरतात. तर अशा पद्धतीने जे वाळवी आहे तिचे पिसोळे बांधतात. पाऊस पडल्यानंतर ते बाहेर निघतात अशा पद्धतीने. बघा इथं होला आहे मित्रांनो, त्या होलातून बाहेर येतात ते पिसोळे. हे बघा किती निघत आहे खालून. एकदम त्यांचं एक शेवटचा आनंद घेतात, उडतात आणि नंतर ते मरतात. असं हा छोटासा त्यांचं जीवन एक दिवस बरंचसं दाखवलं आहे. मी पण पावसात आहे त्याच्यामुळं थोडं भिजलो पण आहे थोडासा व्हिडिओ काढता काढता. नक्कीच तुम्ही पण हा व्हिडिओ बघत आहे आणि ज्याने लाईक नसेल केलं तर लाईक जरूर करा, कारण खूप मेहनत घेऊन व्हिडिओ पण बनावा लागतात आणि अशा मेहनतीत तुमच्या सपोर्टचीच गरज आहे मित्रांनो. नक्कीच कमेंट करून सांगा हा व्हिडिओ कसा आहे.